नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनीनो, कर्मचाऱ्यांच्या माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण सबस्क्राईब तर केलंच असणार. आज आपले यूट्यूब फॅमिली हे साठ हजारच्या सबस्क्रायबरच्या घराकडे वळत आहे, तर लवकर लवकर सबस्क्राईब करून आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून मला कळेल आपले व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यामध्ये पाहिले जातात. तर कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार डी डी ओ वन मुख्याध्यापक यांनी डी डी ओ टू यांच्याकडे देयके फॉरवर्ड करण्यासाठी सोळा डिसेंबरपर्यंत मुदत आहे. तर डी डी ओ टूने शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ थ्रीकडे फॉरवर्ड करण्यासाठी एकोणवीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर संकलित नमुना डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची print, G P F schedule व ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांचे प्रतिस्वाक्षरीसह शिक्षण विभाग जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची मुदत वीस डिसेंबर चोवीस अशी असणार आहे. सदर देयके सादर करीत असताना कर्मचाऱ्यांचे बँक खाते I F C code तपासून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळालेले आहेत त्यांच्या वेतनातून दरमहा नियमित एन पी एस रक्कम कपात करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांचे एन पी एस वर्गणी व शासन हिस्साची रक्कम कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांचे जी पी एफ कपात आहे अशा कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीपूर्वी तीन महिने जी पी एफ कपात बंद करण्यात यावे असे निर्देश दिले आहेत. नियमित वेतनातील वरील वेळापत्रकानुसार देयके सादर करणे आवश्यक असणार. याचाच अर्थ मित्र हो, डिसेंबर माहेचे वेतन हे आपल्याला वेळेवर मिळेल अशी आशा आहे आणि नक्कीच मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर एकमेकांना शेअर करा, लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.